मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> बऱ्याचदा आम्हाला बरेच फोन येत असतात, या संबंधीची एक छोटीखानी माहिती देणार आहे, एक व्हिडिओ आहे. प्ले स्टोअरला आपण मराठा लग्न अक्षदा हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावे. डाउनलोड केल्याच्यानंतर हे असं ॲप्लिकेशन आपल्यासमोर ओपन होईल. याच्यामध्ये तुम्ही माय प्रोफाईल हे जे इथं वर दिसते, तर याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी तुमची प्रोफाईल नोंदता येईल. त्याच्यानंतर ओळखपत्र जोडून आपण ही प्रोफाईल सबमिट करायची. त्याच्यानंतर कुठल्याही प्रोफाईलला तुम्ही क्लिक केलं तर पूर्ण माहिती मिळेल तुम्हाला, फक्त इथं मोबाईल नंबर दिसणार नाही. याच्यामध्ये प्रत्येक प्रोफाईलमध्ये तुम्हाला एक अशी आमच्या ग्रुपची जाहिरात दिसेल, व्हॉट्सअप ग्रुपची. हा मराठवाड्याचा ग्रुप आहे, संभाजीनगर, जालना, लातूर, उस्मानाबादसाठी. पुन्हा वेगळ्या ग्रुप याच्यावर जर क्लिक केलं तर कदाचित वेगळ्या याची जाहिरात दिसेल. अशी प्रत्येक प्रोफाईलला तुम्हाला एक जाहिरात दिसते. आणि या आता हा नाशिक विभागाचा ग्रुप आहे, याच्यावर या जाहिरातीवर जर क्लिक केलं तर खाली व्हिजिट लिंक आहे. व्हिजिट लिंकवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला ते डायरेक्ट त्या ग्रुपला घेऊन जाते. ग्रुपला गेल्याच्यानंतर तुम्ही त्या ग्रुपमध्ये डायरेक्ट जॉईन होता, म्हणजे ह्याच्यावर ही माहिती दिलेली आहे आणि या माहितीच्याद्वारे तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होता. जॉईन झाल्याच्यानंतर तुम्हाला त्या ग्रुपवर तुमच्या भागातले बायोडाटे येत राहतील. हा त्यामागचा उद्देश आहे. बऱ्याचदा आपण काय करतो की आपला जिल्हा असतो विदर्भातला, नागपूर साईडचा, आणि आपण ग्रुप जॉईन करतो मराठवाड्यातल्या लातूर भागातला, आणि मग लातूरच्या मुलीला आपण रिक्वेस्ट टाकतो किंवा मागणी घालतो, तर कशाला प्रतिसाद देतील ते? अशी लग्न जुळत नसतात, हे वारंवार सांगत असतो आम्ही. आणि आमचं तर म्हणणं असं आहे की तुम्हाला जर लग्न जुळवायची खरंच जर तुमची इच्छा असेल, तर तुम्हाला असं वाटत असेल तर आपण काय केलं पाहिजे की आम्हाला जो काही विभागनीय ग्रुप आहेत तर त्या ग्रुपचं तुम्ही ॲडमिन बनलं पाहिजे. तुमच्या ओळखीचे 50-100 लोकं तुम्ही त्याच्यात ॲड केले पाहिजेत. दुसऱ्या एखाद्या मित्राला सांगितलं पाहिजे, जेणेकरून काय होईल की असे फसवणूक करणारे भामटे त्याच्यावर येणार नाही, तर पैशाची मागणी करणार नाही, तर तुमची फसवणूक होणार नाही. ओळखी पाळखीत कुठं कुठं कोणाचं तरी लग्न जुळलं, आमच्या माध्यमातून असे 400-500 लग्न जुळली. परंतु तरीही आम्ही दावा करतो की आमच्या माध्यमातून कुठलंच लग्न जुळत नाही आणि आम्ही कोणाचे लग्नही जुळवत नाही. त्याच्यासाठी कृपया कोणीही आम्हाला फोन करू नये. दुसरीकडे याची एक पद्धत पुन्हा अशी आहे की आता या प्रोफाईल आहे आणि याला मला रिक्वेस्ट टाकायची, तर या सेंड रिक्वेस्टवर जर तुम्ही क्लिक केलं तर त्याला हा इथे बायोडाटा अपलोड करायचा सुद्धा तुम्हाला सुविधा आहे. दुसरी इमेजसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. ती रिक्वेस्ट तुमची आमच्याकडे येते आणि आमच्याकडे आल्याच्यानंतर आम्ही पडताळणी करतो की बा एखादा जर 12वी शिकेला असेल आणि मुलगी जर IT engineer असेल तर रिक्वेस्ट तिथंच रिजेक्ट केली जाते आणि तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे मेसेज टाकला जातो. म्हणजे तुमची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट झाली, रिजेक्ट झाली तर त्याचा 8-10 दिवसात मेसेज येतो, कधी कधी 15 दिवसही लागतात. मात्र उगाच उतावळे होऊ नये त्यासाठी. दुसरा एक विषय असा की याच्यासाठी तुम्हाला लॉग इन केल्याबरोबर जर तुम्ही नवीन असाल तर 2 रिक्वेस्टसाठीचे पॉईंट तुम्हाला फुकट मिळतात. मात्र त्याच्यानंतर तुम्हाला तरीही पैसे खर्च करायची गरज नाही. या ठिकाणी हे जे पेज मी ओपन केलेलं आहे तर या ठिकाणी शेअर ॲपचं बटन आहे, याच्यावर जर क्लिक केलं तर ही लिंक तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला रिडायरेक्ट करेल. त्या ठिकाणी जर तुम्ही तुमच्या मित्राला जर ते हे शेअर केली ही लिंक आणि त्याला सांगायचं की हा शेवटी 2688 नावाचा रेफरल नंबर आहे, तर तू हे ॲप लिंकवर क्लिक करून डाउनलोड कर आणि डाउनलोड केल्याच्या नंतर तू तो माझा जो काही 2688 12 13 जो काही नंबर असेल तो रेफरल नंबर त्याच्यामध्ये टाक आणि त्याला हे कर. तुमच्या घरामध्ये जर 10 मेंबर असतील तर 50 10 हे 500 पॉईंट्स तुम्हाला फुकट मिळतील. आणि ते करायची इच्छा नसेल तर हे इथं वॅलेट पॉईंट्स आहे, इथं तुम्ही 20-25 रुपये, 20 रुपये, 30 रुपये खर्च करून या ठिकाणी तुम्ही पॉईंट विकतही घेऊ शकता. मोबाईल नंबर अदृश्य ठेवण्यामागचं जे काही कारण आहे याच्यामागचं, तर आम्ही इतके सुज्ञ आणि सभ्य आहोत की आम्हाला हेही कळत नाही की मोबाईल नंबर जर त्याच्यात उघडे ठेवले तर माझं वय 55 वर्षाचं असतं आणि मुलगी 22 वर्षाची असते. माझ्या 2 बायका याच्या आधी फारकत्या झालेल्या असतात, तरीही मी त्या 22 वर्षाच्या मुलीला फोन करतो आणि अपेक्षा विचारतो. एवढे काही काही लोक सुज्ञ आणि सभ्य आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचे दगडं आमच्या घरावर येतात, म्हणून हे आम्ही मोबाईल नंबर बंद केलेले आहेत. बाकी उद्देश काहीही नाही. पटत असेल तर हे ॲप डाउनलोड करा, नसेल पटत तर हा व्हिडिओ स्किप करा, काही घेणदेण नाही आम्हाला त्या गोष्टीशी. तुम्ही आमचा ॲप डाउनलोड केला असेल आणि आमच्या गोष्टी आवडत नसतील तर त्याला डिलीट पण करू शकता. हे काही पैसे कमवायसाठी किंवा याच्यासाठी नाही आहे. तुर्तास धन्यवाद. तुम्हाला काही वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.